नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. आता एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बीडचा बिहार झालाय का असा प्रश्न राज्यातील जनतेला पडलेला असताना बीडमधून एक अतिशय गंभीर घटना समोर येते. काम देण्याच्या बहाण्यानं 20 वर्षीय तरुणीवर आळीपाळीनं लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे यामध्ये एका तृतीयपंथीयाचा देखील सहभाग आहे. हा तृतीयपंथीच या प्रकरणातला मुख्य आरोपी असून तोच सध्या फरार आहे. पीडिता ही मूळची हैदराबादची असून ती मुंबईत घरगुती साफसफाईचं काम करत होती. दरम्यान मुंबईहून हैदराबादला जात असताना भूक लागल्यानं ती परळीतील एका हॉटेलमध्ये थांबली. तिथं एकटीच जेवण करत असताना परळीतील पूजा गुट्टे या तृतीयपंथीयाच्या नजरेस ती पडली. पूजानं या मुलीशी ओळख वाढवून तिची कामाची गरज जाणून घेतली. तुला कामाची गरज आहे तर आपण तुला काम देऊ, चांगले पैसे मिळतील असं आमिष दाखवलं आणि हैदराबादला न जाता परळीतच काम करण्याच्या बहाण्यानं थांबायला सांगितलं. याच दरम्यान पूजानं सतीश अण्णासाहेब मुंडे आणि मोहसिन सरदार पठाण या साथीदारांना बोलावून घेतलं. तिघांनी पीडितेला मोटरसायकलवरून अस्वल थांबा येथील मंदिराच्या शेजारी असलेल्या भागवत कांदेच्या खोलीत नेलं. तिथं कांदे देखील उपस्थित होता. त्याचवेळी त्यांनी या पीडितेला जीवे मारण्याची धमकी देत आळीपाळीनं लैंगिक अत्याचार केले. हा सगळाच प्रकार गावातील एका नागरिकाला समजला. त्यावेळी त्यानं पोलिसांना फोन करून या भयंकर घटनेची माहिती दिली. काही वेळातच पोलिसांनी या ठिकाणी छापा मारून पीडितेची सुटका केली.
पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकून या महिलेची सुटका करण्याबरोबरच सतीश मुंडे, भागवत कांदे आणि मोहसिन पठाण या 3 आरोपींना अटकही केली. मात्र या सगळ्यामध्ये तृतीयपंथी जी या सगळ्याची सूत्रधार होती ती पूजा गुट्टे, मात्र तिने या घटनास्थळावरून पळ काढल्याचं पाहायला मिळालं. अर्थातच या सगळ्यानंतर आता तिचा सुद्धा पोलिसांकडून तपास केला जातोय. या पूजा गुट्टेने आणखी काही महिलांना अशा पद्धतीने सावज म्हणून हेरून तिच्या या साथीदारांच्या हवाली केलं होतं का, इतर काही महिलांवर अशा पद्धतीने या आधीही लैंगिक अत्याचार करण्यात आलेत का, या सगळ्याच पद्धतीचा तपास जो आहे तो या सगळ्या अँगलने सुद्धा होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तिला लवकरात लवकर अटक होणं हे या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. तिला अटक कधी होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्याच्या नंतर बीडमध्ये कायदा सुव्यवस्था आणि सुरक्षा या केवळ अफवाच आहेत का, हा प्रश्न सर्वसामान्य MAHARASHTRAतल्या जनतेकडून विचारला जातोय. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.